राम राम मंडळी, नमस्कार सर्वांना. तर आपण आहोत आता आपल्या शेतामध्ये आणि एक आगळी वेगळी अशी रानभाजी आपण शेतामध्ये लावलेली आहे आणि ही रानभाजी आता आपल्याला तोडून बनवायची आहे. अगदी ती रानभाजी अगदी जंगलातली असते, परंतु आपण शेतामध्ये लागवड केलेली आहे आणि शेतामध्ये खूप छान अशी उगवलेली आहे. तर सकाळपासून पाऊस होता आणि आता मस्त छान असं पाऊस कमी झालेला आहे. तर बघा किती सुंदर असे धबधबे वाहत आहेत. आता संध्याकाळ व्हायला आलेली आहे आणि आम्ही एक नवीन अशी रानभाजी तोडायला चाललो आहोत. आणि आपल्या या शेतामध्ये पाठीमागे दिसते आहे ही आहे नवीन अशी रानभाजी. तर आपण या रानभाजीला 3 वर्षापूर्वी जंगलातून आणून इथे लावलेली आहे आणि हिला खूप छान अशी आता फळं आलेली आहेत आणि या फळांची आपल्याला आता भाजी बघायची आहे. तर खूपच चविष्ट आणि खूपच सगळ्यांना आवडणारी अशी ही रानभाजी आहे आणि खूपच आवडीने खाल्ली जाणारी अशी आमच्याकडची रानभाजी आहे. तर चला मग आधी आपण त्याची ओळख करून घेऊया. तर मंडळी, ही आहे माझ्या सगळ्यात आवडती अशी रानभाजी. हे बघा, करटूल, काटवल किंवा याला काही ठिकाणी फांगला असंही म्हणतात. तर याची ही 2 प्रकार आता आपण बघतोय. करटूलचं ओळख जर बघायचं झालं तर ही आहे मेल करटूल आणि त्याच्या शेजारीच ही आहे मादी करटूल. आमच्या जंगलामध्ये 4 प्रकार आढळतात. 4 प्रकारांपैकी हे 2 प्रकार आता आपण बघतो आहोत. तर या प्रकारातलं करटूल आहे ही थोडं आकाराने लहान असतं आणि चवीने मात्र दोन्ही सारखेच असतात. तर बघा, पानाची ओळख आपल्याला अचूक सांगता येईल. अशी पानं असतात. हे बघा, असं वेल सगळ्यांच्या परिचयाची अशी. हे बघा, हे लहान करटूल, याला असं फुल, आता हे फुल रात्री फुलत असतं. इथे पण आहे बघा याप्रमाणे. आणि त्यानंतर हे आहे मेल करटूल, हिला फुल येतं पण फळधारणा होत नाही आणि याचा रोल मात्र फळधारणेमध्ये खूप मोठा आहे. हे बघा अशी फळं. त्या दोघांमधला हे बघा, हा आहे मेल प्रकार आणि हा आहे फिमेल प्रकार. त्या फिमेल प्रकारला असं फळं लागतात आणि मेल प्रकाराला फळं लागत नाही. या बघा, तर हा मेल प्रकार आहे. हे बघा, हा याचा रोल काय असतो तर याच्यामध्ये फळधारणेमध्ये याची खूप मदत होते आणि त्यामुळे अशी मस्त असे फळं लागतात आणि करटुलाला बहर जास्त येतो. तर याप्रमाणे बघा, ओळख खूपच सोपी. अशी पानं असतात कारल्यासारखेच, पाठीमागून असं पानं, वेल ही खरी तर जंगलात असते, पण आपण जंगलातूनच आणून म्हणजे त्याच्या बिया आणून आपण इथे लावलेले आहे आणि खूपच भारी अशा करटुले लागलेले आहेत बघा. तर याची 4 प्रकार असतात. 4 प्रकारांपैकी 2 प्रकार हे आपण आधीच याच्या आधी पाहिलेले आहेत जंगलामध्ये आणि ही सुद्धा जंगलीच आहे, परंतु आपण इथे लावलेले आहे आणि त्यामुळे आपल्याला आता ते खायला मिळत आहेत. हे बघा, ही वांज करटूल आहे. करटूल असला दुसरा प्रकार, भारी फुलं असतं हिला पण, फक्त हिचा रोल असतो परागकण पसरवणं. हिला कोणत्याही प्रकारचं फळ येत नाही, पानं सेम असतात. हे बघा, असं फुल इतकं भारी असतं, त्याच्यामुळे लांबून दिसते.
तर अशी वांज करटूल आहे, करटुलातला दुसरा प्रकार जंगली करटूल मधला. हे बघा या प्रकारे खूपच अप्रतिम असं सगळ्यात भारी ओळख म्हणजे हे फुल, फुलावरनं कुठून पण ओळखता येते, लांबून सुद्धा. तर मंडळी, ही करटूल मी जंगलातूनच आणून इथे लावलेली आहे. आता ही कशी लावावी त्याचा सेपरेट आपण स्वतंत्र असा व्हिडिओ बघणार आहोत. पण खरोखर अशी जेव्हा आपण एखादी रानभाजी लावतो आणि त्याचे अगदी आपल्याला असं फळं मिळतात तेव्हा त्याचा आनंद हा कुठल्याही पैशामध्ये सांगता येणार नाही, एवढासा आनंद आहे. खूपच करटुला लागले आहेत. अगदी आपण आपल्या बांधाला रानभाजी लावलेली आहे. हे बघा किती भारी हेल्दी करटुले लागून गेलेले आहेत. हे बघा, वाव, हे बघा खूपच भारी. हे बघा किती भारी करटुले लागलेले आहेत. वाव, खूपच भारी. हे बघा किती हेल्दी आहे बघा. वाव, तर ही जंगलीच करटुल आहे, पण याच्यातला जंगलीतला हा बारीक प्रकार आहे. करटुलाचे 4 प्रकार असतात, त्याच्यातला हा बारीक प्रकार आता आपण तोडून घेतोय. हे बघा खूपच हेल्दी, एकच नंबर. हे बघा, हे बघा, हे बघा असं खूपच हेल्दी. तर अशी आपण तोडून घेतोय. हे बघा, हे बघा इथे पण आहेत. हे बघा एकाच ठिकाणी 2 लागलेले आहेत. तर बघा किती मोठा आणि हेल्दी करटूल आहे, आपण बघू शकता. हा बघा लागलेला आहे. तर अशी ही खासियत खूपच भारी करटुले दिसले बघा. तर अगदी खरोखरच जेव्हा आपण एखादी रानभाजी लावतो आणि अशी फळं मिळतात तेव्हा खरोखरच समाधान वाटतं.
बघा, जेव्हा एखादी अशी रानभाजी आपण लावतो आणि अशी फळं मिळतात तेव्हा एक आनंदच वेगळा असतो.
किती हेल्दी मिळत आहे बघा. तर मंडळी करटुले एवढे का लागले त्याचं कारण सांगतो मी. मादी आणि नर करटुल आपण मिक्सिंग केलेलं आहे, म्हणजे एकत्र लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे परागीभवन चांगलं झालेलं आहे आणि त्याच्यासाठी फळधारणेमध्ये त्याचा 100% मदत झालेली आहे. आणि त्याचा रिझल्ट म्हणजे आपण बघू शकतात की खूपच करटुले, म्हणजे एवढे करटुले शक्यतो एकाच याला मिळत नाही, पण हा यशस्वी प्रयोग झालेला आहे असं मिक्सिंग करटुल वेल लावल्यामुळे ती जबरदस्त लागलेली आहेत. आपण लांबून बघू शकता, खूपच भारी, किती हेल्दी आहेत. याच्यावर कुठलाही प्रकारचा रासायनिक फवारा वगैरे मारलेला नाहीये आणि असे हेल्दी आहेत. हे बघा, तर असे नैसर्गिक पद्धतीने याला आपण उगवलेला आहे आणि नैसर्गिक पद्धतीने अशी लागवड लागलेली आहेत बघा. हे बघा एकच नंबर हेल्दी आहेत. तर बघा पाऊस वाढलेला आहे आणि आपण करटुले असे तोडतोय. हे बघा असे पिकलेले करटुले आता हे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. हे बघा खूपच भारी आहे बघा.
चला पाणी ज्याची वाढायला लागा.
तर बघा मंडळी, आपण खूपच भारी हेल्दी करटुले तोडलेले आहेत. अजून सापडतच आहेत, परंतु आपण आता ते उद्यासाठी ठेवणार आहे.
हा, थांब थांब.
तर मंडळी, ही आहे ranbhaji kartul. हिचं आयुर्वेदिक महत्व बघूया. तर करटूल ही जगातील सर्वात ताकदवान अशी रानभाजी आहे. याच्यामध्ये प्रोटीन जे आहे ते मटणापेक्षा जास्त प्रोटीन आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये सर्व घटक आहेत, सर्वच प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि त्यामुळे आपल्याला रोगप्रतिकारक शक्तीसाठी अत्यंत उपयुक्त असं फळ आहे करटूल. त्याचप्रमाणे डायबिटीससाठी हे फळ अगदी वरदान आहे. त्याच्यामध्ये साखर नियंत्रणाची ताकद आहे. हे करटूल खायला खूप भूक धरतं, पचायला हळूहळू पचतं आणि त्यामुळे आपल्या रक्तातील जी साखर आहे ती नियंत्रित राहते आणि त्यामुळे डायबिटीज असलेल्या व्यक्तींसाठी करटूल हे वरदान आहे. त्यांनी ज्यांना ज्यांना डायबिटीज झालेला आहे त्यांनी ही करटूल अगदी याची पावडर देखील बनवून नंतर सेवन केलं तरी चालते किंवा याचे काप वाळून ठेवून नंतर देखील सेवन केले तरी चालतात आणि त्यामुळे डायबिटीज मध्ये खूपच उपयुक्त अशी याची रानभाजी आहे. आणि विशेष म्हणजे जगातील सर्वात ताकदवान रानभाजीमध्ये हिची गणना होते आणि त्यामुळे आपण देखील आता बाजारामध्ये विकायला येईल तेव्हा आवर्जून घेऊन ठेवा आणि पावडर बनवून ठेवा किंवा कापा वाळून ठेवा आणि वर्षभर आपल्याला खाता येते. तर अशी ही ranbhaji kartul बघा किती करटुलं तोडलेले आहेत. आजच्या भाजीपुरतं आपण तोडलेले आहेत आणि बाकीचे आपण उद्या तोडणार आहोत. तेव्हा खूपच हेल्दी, टेस्टी आणि हेल्दी आपल्याला करटुले दिसत आहेत. तर चला आता आपल्याला घरी जाऊन भाजी बघायची आहे, कशी बनवायची आहे ती.
किती भारी पाणी वाहत आहे ना.
तर बघा आपण एवढे करटुले आणलेले आहेत. आता आपण बारीक कापून घेणार आहे. खूपच भारी मिळालेले आहेत. तर बघा आपण आता एवढे बनवणार आहे आणि एवढे ठेवून देणार आहे. त्याच्यासाठी बघा असं मस्त कापून घ्यायचे आहेत. हे बघा असं.
Hello hello.
तर बघा असे आपण सर्व करटुले कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला वगैरायचे आहेत, म्हणजे फोडणी द्यायची. त्याच्यासाठी साहित्य असं एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि अशा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आता आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. मसाल्यांमध्ये आवडीनुसार तिखट घेतलेला आहे. त्यानंतर कुठलाही घरगुती मसाला घ्या, 2 चमच घेतलेला आहे. हळद 1.5 चमच घेतलेला आहे. जिरा अर्धी चमच घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. तर आपण करटुलाच्या प्रमाणानुसार 2 पळी गोड तेल घेतलेलं आहे.
तीन चमच खा.
वै जाय ना करते जाते ना.
तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदे,
ताट ठेवण्या.
चवीनुसार मीठ आत्ताच आपण थोडं टाकून दिलेलं आहे कांद्यांमध्ये, त्याच्यामुळे कांदे लवकर परतून घेतले जातात. कांदे थोडे परतून घेतल्यानंतर आपण लसूण टाकलेला आहे कुटलेला.
कांदा लसूण परतून झाल्यानंतर आपण जिरा टाकलेला आहे. कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर आपण तिखट टाकलेला आहे थोडा. तिखट चांगला परतून घ्यायचा आहे. तिखट चांगला परतल्यामुळे त्याला आगळी टेस्ट येते. त्यानंतर मसाले आणि हळद टाकलेले आपण. मसाले परतून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपण करटुले टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे आपण. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर असं झाकून आता चांगलं मंद आचेवर करटुले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर अंधार पडलेला आहे मस्त असं.
झोपडे कराल तुला.
तर अशी अधूनमधून भाजी चाळत राहायची आहे. त्यानंतर पुन्हा झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायची आहे भाजी. अगदी 7 ते 8 मिनिटानंतर आपली करटुले खूपच भारी शिजलेले आहेत. बघा, वास खूपच भारी येतोय. कशी शिजलेली बघा,
मस्त शिजी गे.
हे बघा खूपच भारी, एकच नंबर शिजलेले आहेत. मातीच्या भांड्याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये आतून खूप भारी वाफ निर्माण होते आणि खूपच भारी शिजलेले जातात. तर आता आपल्याला उतरून घ्यायचं आहे. खूपच भारी तयार आहे.
मला काय माहिती रविवारी एकादशी.
हे बघा, टोलाची भाजी आणि गव्हाची पोळी आता खायला तयार आहे आणि आपल्याला आधी ती चव सांगणार आहे.
टेस्टी आहे.
खूपच टेस्टी, खूपच टेस्टी भाजी बनवलेली आहे.